स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे पंधरा डिसेंबर. आज आपण पंधरा डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर पर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक डब्ल्यू डी इकडे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टीचा अंदाज राहील. तसेच खाली उत्तर प्रदेश असेल, पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तराखंड तसेच राजस्थानचे उत्तर भाग या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान या भागात दोन दिवसासाठी पुढील राहील. उर्वरित बंगालच्या उपसागरात या भागात एक लो प्रेशर सक्रिय आहे, हलका कमी दाब सक्रिय आहे. याचा इफेक्ट काय कुठेच जास्त होणार नाही. इकडे तमिळनाडू, केरळच्या भागातून, श्रीलंकेच्या भागातून ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलकं मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. याचा इफेक्ट काय जास्त कुठे जाणवणार नाहीये. त्यानंतर आजच्या तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर आज विदर्भ असेल, इकडे गोंदिया, भंडारा, याच्यानंतर नागपूर, अमरावती, बुलढाणा, याच्यानंतर वर्धा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून तापमान हे दहा अंश सेल्सिअस ते जवळजवळ आठ ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. तसेच इकडे चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, बीड, नांदेड, जालना, त्याच्यानंतर इकडे वाशिम या सर्व भागातून तापमान हे दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. तसेच इकडे सातारा असेल, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या भागातून तापमान हे दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. कोकण विभाग, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून तापमान हे चौदा अंश सेल्सिअस ते सोळा सतरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. याच्यानंतर जर पावसाबाबत पाहायचं गेलं तर राज्यात एकोणतीस डिसेंबर पर्यंत कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाहीये. थंडीबाबत पाहायचं गेलं तर आज दिनांक आहे पंधरा डिसेंबर. विदर्भात कायम थंडी राहणार आहे पंधरा डिसेंबर ते जवळजवळ एकोणतीस डिसेंबर पर्यंत. विदर्भ असेल, इकडे उत्तर महाराष्ट्र असेल, नाशिक, अहिल्यानगर, जालना, परभणी, हिंगोली, अकोला, वाशिम, विदर्भातील हे जिल्हे या भागातून थंडी एकोणतीस डिसेंबर पर्यंत सक्रिय राहणार आहे. पण हा जो पट्टा आहे लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, बीड हा जो पट्टा आहे या भागातून अजून दोन दिवसानंतर सतरा डिसेंबर पासून सतरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर पर्यंत थोडीफार थंडी कमी होईल. थोडीफार थंडी कमी होईल याचा असा अर्थ होतो की तापमानात थोडीफार एक अंश दोन अंश सेल्सिअसने वाढ होईल. असा अर्थ होत नाही की पूर्णपणे थंडी जाईल असं काय नाहीये. दोन ते तीन अंश सेल्सिअसने तापमान थोडंफार या भागात वाढेल सतरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर पर्यंत. बाकी थंडी पहाटेच्या वेळी, रात्रीच्या वेळी थोडीफार सक्रिय राहणारच आहे. मुंबई विभाग आणि कोकण विभागात एकोणतीस डिसेंबर पर्यंत तापमान हे अठरा अंश सेल्सिअस, सोळा अंश सेल्सिअस, पंधरा अंश सेल्सिअस, एकोणीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी मगाशी सांगितल्याप्रमाणे पावसाची शक्यता एकोण एकोणतीस डिसेंबर पर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये.
तर हा होता पंधरा डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी बातमी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.